श्री करंजकर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित करंजकर विद्यालयाच्या भव्य इमारतीचा नूतनीकरण व भूमिपूजन समारंभ आणि माजी विद्यार्थ्यांचा मेळावा शनिवारी मोठ्या थाटात संपन्न झाला. हा कार्यक्रम तुळजापूर वेस येथील पालिका शाळा क्रमांक दोन येथे माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, पालिकेचे माजी सभागृह नेता संजय कोळी, माजी नगरसेवक जगदीश पाटील व शिवानंद पाटील, मराठी भाषिक अभिजातचे शहर उत्तर प्रभारी राजकुमार भैया पाटील, संस्थेच्या सचिवा श्रीमती दानम्मा मद्दली, अध्यक्ष नीलकंठप्पा कोनापुरे, मुख्याध्यापिका राजश्री तडकासे, पी व्ही मेणसे सर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर प्रमुख अतिथींचा गौरव करण्यात आला.
स्वागताचा सोहळा, स्नेह वृद्धी ध्येय आमुचे भूमिपूजन आज आहे. स्नेह वृद्धी ध्येय आमुचे भूमिपूजन आज आहे. कौतुकाच्या या क्षणाला, कौतुकाच्या या क्षणाला श्वास व्हावा मोकळा. हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. सिद्धहस्त अतिथी आले, वरद हस्त ठेवलेले. सिद्धहस्त अतिथी आले, वरद हस्त ठेवलेले. प्रेम भरला स्वर मिळाला, प्रेम भरला स्वर मिळाला, प्रियजनांच्या मिलना हा स्वागताचा सोहळा.
करंजकर विद्यालय ही द्विशताब्दी वर्षपूर्ती करणारी महाराष्ट्रातील पहिली शाळा आहे. त्यामुळे शाळेला शिक्षणाची ऐतिहासिक परंपरा लाभली आहे. शिक्षक साठे सर यांनी आपल्या प्रास्ताविकात शाळेच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेतला.
खरं तर तसं पाहायला गेलं तर मगाशी रानसर सरांनी सांगितल्याप्रमाणे या पावनभूमीला माननीय श्रीयुत जय सिद्धेश्वर महास्वामीजींचे पाऊल पाऊल या ठिकाणी अठ्ठावीस वर्षापूर्वी लागलेले होते. त्यांना आठवण झाली आणि तेव्हा त्यावेळेस त्यांनी सिद्धरामय्या स्वामी सर, माजी मुख्याध्यापक, यांना बोलले होते की ही जी जागा आहे ही तुमच्या शाळेसाठी योग्य आहे.
सदरची शाळा प्रारंभी शिवानुभव मंगल कार्यालयात भरत होती. त्यानंतर नगरेश्वर मंदिर येथे, तर आता पालिका शाळा क्रमांक दोन मध्ये भरविली जात आहे. शाळेच्या सेवानिवृत्त शिक्षिका करवंदे व मंत्री मॅडम यांनी जुन्या स्मृतींना उजाळा दिला. यावेळी त्या भावनावश झाल्याचे दिसून आले.
खूप त्यांनी पण आपले आनंद व्यक्त केला आणि हा जो मेळावा केला आहे तो खरंच खूप छान आहे. आणि आम्हालाही तेव्हा जागा कमी पडत होती. आम्ही असताना मुलं भरपूर असायची, जागा कमी पडायची. तेव्हापासून आम्ही या महापालिकेला या जागे शाळेसंबंधी बोलणं करत होतो. पण काय असू देत, काय असेल ते असेल, पण आत्ता ही जागा मिळाली आहे यात आम्हाला खूप खूप आनंद वाटतो आहे. आणि असंच या शाळेची दोनशे वर्षाची जी वाटचाल चाल झालेली आहे त्याच्यात आणखीन उत्कर्ष व्हावा, वरचेवर प्रगती व्हावी, हीच एवढी आमची इच्छा आहे.
एक दोन वर्ष मुख्याध्यापक म्हणून मी काम केलेलं आहे. त्या काळापासून आम्ही आमच्या शाळेसाठी जागेची शोध घेतच होतो. कॉर्पोरेशनकडे वारंवार पुरा पाठपुरावा करून सुद्धा आम्हाला त्यावेळेला मिळाली नाही. पण आज आम्हाला इतका आनंद होतोय की ही शाळा आम्हाला खूप वर्षांनी का होईना पण मिळाली. जरी आमच्या या कालावधीत मिळाली नसली तरी आज आमच्या नवीन शिक्षकांना ह्याचं भाग्य जे आहे मिळालं, त्यांचा प्रयत्नाला यश आले. ह्याच्यात आमचा निम्मा वाटा आम्ही त्या काळापासून इथं प्रयत्न केलेले आहेत शाळेसाठी. आणि मुलांचं म्हणलं तर त्या काळापासूनची मुलं आज आम्हाला भेटली. या निमित्त माजी विद्यार्थ्यांचा जो मेळावा ठेवला आहे संस्थेने, त्या संस्थेने जो माजी विद्यार्थ्यांचा मेळावा ठेवलेला आहे तो इतका आनंददायी मेळावा आहे की गेटपासून इथं येईपर्यंत जेवढे विद्यार्थी भेटले त्यांच्या आठवणी आणि आमच्या आठवणी याच्यातच आमचा जवळजवळ एक तास गेलेला आहे.
या सोहळ्याप्रसंगी विद्यार्थी वृंदाने आकर्षक रंगावली शाळेच्या प्रांगणात साकारली होती. त्यांनी स्वागत गीतही सादर केले. विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून शाळेविषयी कृतज्ञतेची भावना व्यक्त केली.
राष्ट्रीय वक्तृत्व स्पर्धेत मी भाग घेतलो आणि विजेता झालो. अभिमानाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या ज्या पोलीस महासंचालिका होत्या रश्मी शुक्ला यांच्यासाठी भाषण लिहिण्याची संधी सुद्धा मला गेल्या दोन महिन्यापूर्वी मिळाली. ही माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. ते मला या शाळेतून मिळालं आणि म्हणून या शाळेचा विद्यार्थी म्हणून मला खूप अभिमान आहे. आदरणीय देशमुख मालक असतील, आदरणीय स्वामीजी असतील, यांच्यासुद्धा अनेक कार्यक्रमाला मला सूत्रसंचालनाची संधी मिळाली. मला वाटतं शाळेच्या या शिक्षकांनी आमच्यावरती जे संस्काराचे धडे दिले त्या संस्काराच्या जोरावरच आम्ही खऱ्या अर्थानं आज इथंपर्यंत पोहोचलो.
आपली शाळेची अवस्था खूप बेकार आहे. ह्या शाळेला आपल्याला चांगलं उभं करायचं एवढी विनंती करतो. जेवढं काही मदत होईल तुम्ही तुमच्या स्वइच्छेने इथे येऊन मदत करा. तुम्हाला जे वाटते ते शाळेसाठी करा, एवढी एकच विनंती करतो.
प्रमुख अतिथींच्या हस्ते सरस्वती पूजन व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यात आले. करंजकर विद्यालयाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी नेहमी सहकार्य करू असे आश्वासन पालिकेचे माजी सभागृह नेता संजय कोळी यांनी आपल्या मनोगतातून दिले.
देण्यासाठी या भागातील जे माजी विद्यार्थी होते त्यांना बाबा एक महानगरपालिकेच्या ठिकाणी खाजगी शाळा देत असताना आपण तिथं काही अडचण येणार नाही त्यांना, त्यामुळं आम्ही सगळे बाळू अलसंदरवदे यांना सगळ्यांना विचारविनिमय केला आणि सगळ्यांनी म्हणलं की गेल्या अनेक वर्षापासून ही इमारत पडीक होती आणि या इमारतीमध्ये काही अवैध धंदे चालत होते मालक, आणि आपण चांगल्या तुमच्या प्रयत्नातून ह्या गेल्या बारा वर्षापासून जे वनवास या ठिकाणी ही इमारत भोगत होती त्याचं खरं रूप आपण आपल्या शुभ हस्ते आज ज्याचं भूमिपूजन झालं आणि ती मुक्त झाली आणि करंजकर विद्यालयाला दोनशे वर्षानिमित्त निमित्त ही जो जे अमृत महोत्सव या ठिकाणी द्वि अमृत महोत्सवाच्या वेळेला आपण दिला, त्याबद्दल सगळ्या माजी विद्यार्थ्याच्या वतीने आणि आमच्या प्रभाग क्रमांक तीनच्या वतीने आपल्याला या ठिकाणी धन्यवाद देतो.
या सोहळ्यास शाळेचे माजी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांची विशेष उपस्थिती होती. विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भवितव्य घडविण्यासाठी करंजकर विद्यालयाचे ऐतिहासिक योगदान आहे, असे गौरवोद्गार आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून काढले.
त्याला काही पैसे लागत असेल तर आपल्या माजी विद्यार्थी लोकांचंही तयारी आहे. आपले महाराजांनी काही निधी आपल्याला या शाळेसाठी दिलेला आहे. आणि या आज अजून आम्हाला आमदार निधी सुरुवात झाली नाही, पण मी आमदार निधी सुरुवात झाल्यावर तुम्हाला सांगतो की या इमारतीला जे काही खर्च तुमच्या वतीनं जे काही सगळंच कमी पडलेलं काम मी जरूर त्या आमदार निधीमधनं करून देईन. कारण आपली माझ्या मत मी ज्या शाळेचा विद्यार्थी नसलो तरी माझ्या मतदारसंघातले विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतात. मा-, ज्या पालकांनी मला निवडून दिलं त्यांचाही हक्क आहे त्या पालकांचं की त्यांनी सांगितलेल्या कामा काम करणं हे माझं कर्तव्य आहे. ही निधी म्हणजे माझी निधी नाही आहे, या पालकांनी मला निवडून दिल्यावर मला प्राप्त झालेली ही स आपल्या या जनसेवेसाठी प्राप्त झालेली निधी आहे. प्रयत्न केला आणि त्याला यश मिळालं आणि यामध्ये विशेष करून मुलं शिकण्यासाठी यश मिळालं. आज शिक्षणाला पर्याय नाही दुसरा आणि शिक्षण घ्यायलाच पाहिजे. आणि असल्या परिस्थितीमध्ये आपल्या या करंजकर विद्यार्थीला शाळेला ही जागा मिळालं, आज भूमिपूजन झालं. आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की येणाऱ्या या दोन महिन्यामध्ये निधी देऊन ह्या शाळेचं काम सुरुवात आता तर करणारच आहोत, पण पुढचं राहिलेलं काम ही निधीमध्ये जेवढी काही निधी लागेल, या अजूनही ग्राउंड असू द्या, फरशा असू द्या किंवा काही गा काही बांध बांधकाम असू द्या, ह्या सगळ्या करून द्यायचा आपण शब्द देतो.
विद्यालयाचे पी व्ही मेणसे सर, मंत्री मॅडम, करवंदे मॅडम, शैला मॅडम, मुख्याध्यापिका राजश्री तडकासे, साठे सर यांच्या सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळेच हा कार्यक्रम साकारण्यात आला. करंजकर विद्यालयाच्या इमारतीच्या नूतनीकरणामुळे आपले स्वप्न पूर्ण झाल्याचे मत माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून व्यक्त केले.
मला इथे पाच नंबर शाळा आहे मला हे माहीत नाही आहे, परंतु दोन नंबर शाळेची इमारती बहुतेक वेळा मी इथून जाता येता फार वेळा मी पाहिलं होतं. मला वाटलं ही इमारती करंजकर विद्यालयाला मिळाली तर फारच उत्तम राहील म्हणून तीस वर्षापूर्वी माझ्या मनामध्ये आला होता. ती मिळाली नाही आहे, परंतु त्याच्या बाजूची जागा इमारत जे तीस वर्षापूर्वी माझ्या मनामध्ये आलेली गोष्ट होतं ते आज खरंच तुम्हाला मिळत आहे. मलाही सुद्धा खूप आनंद झालेला आहे.
या सोहळ्याप्रसंगी शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, विद्यार्थी वर्ग, नागरिक यांची उपस्थिती लक्षणीय होती. सदर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मुख्याध्यापिका राजश्री तडकासे यांनी केले.